नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अल्पवयीन मुलांकडून परप्रांतीय तरुणांना मारहाण करून लुटलं. उजळाईवाडी येथील घटना, चौघेजण ताब्यात. उजळाईवाडी, तालुका करवीर येथे मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास गॅस टाकी घेऊन घरी परतणाऱ्या दोन परप्रांतीय तरुणांना चार अल्पवयीन मुलांनी अडवून मारहाण करत मोबाईल आणि रोख रक्कम लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी रवी भारतसिंह मोरे, वय एकोणीस, राहणार विमानतळ रोड, साळोखेनगर, उजळाईवाडी, मूळ गाव बागबार खांद्रा, तालुका जिरण्या, मध्य प्रदेश या तरुणानं गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी चार अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास रवी मोरे आणि त्याचा मित्र अमरेश तेरसिंग वास्कले, सध्या राहणार उजळाईवाडी, हे गॅस टाकी दुरुस्त करून मनेरमाळा येथील उजळाईवाडी येथील आपल्या खोलीकडे परत येत होते आणि मारहाणावर बसलेल्या चार अल्पवयीन आरोपींनी त्यांना अडवलं आणि तुमच्याकडे जे असेल ते द्या अशी मागणी केली. फिर्यादी व त्याच्या मित्रांनी या मागणीला विरोध करताच आरोपींनी त्यांना काठीनं आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत रवी मोरे आणि अमरेश वास्कले हे दोघे गंभीर जखमी झाले. हल्लेखोरांनी जखमी तरुणांच्या खिशातून रोख रकमेसह एकूण साडेनऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हिसकावून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच गोकुळ शिरगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चारही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. पुढील तपास सुरू असून या घटनेनं परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.